नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण मासे फ्राय कसे बनवायचे हेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिले इथे मी मासे घेतलेले आहेत. मासे स्वच्छ धुवून घेतले. मासे स्वच्छ धुणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे अद्रक लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत काही सुके मसाले. आता सुक्या मसाल्यामध्ये इथे मी हळद, काळा मसाला, धना पावडर, गरम मसाला आणि लाल मिरची पावडर घातली. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे जे मसाले आहे अद्रक लसूण पेस्ट, मीठ व्यवस्थित आपल्याला माशाला लावून घ्यायचे या पद्धतीने. बघा किती व्यवस्थित लावून घेतलेलं आहे मी. तर हे सर्व जिन्नस इथे मी व्यवस्थित माशाला लावून घेतले, पण हे मासे आपले लगेच फ्राय करण्यासाठी तयार नाही. तर पुढे काय करायचं, आपल्याला थोडासा रवा घ्यायचा आहे, एकदम बारीक असा रवा घ्यायचा आणि त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, माशाचा जो वरचा भाग आहे तो एकदम छान असा कुरकुरीत होतो, म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ घालायचे. अगदी थोडीशी आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आणि अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ घालायचे, कारण या रव्याला आणि तांदळाच्या पिठाला थोडीशी चव यावा म्हणून. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर बघा सर्व जिन्नस मिक्स करून झालं की आपल्याला काय करायचं आहे, माशाला हा रवा लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित दाबून लावून घ्यायचा, जेणेकरून हा मासा फ्राय करताना अजिबात तेलामध्ये हे जे रव्याचं सारण आहे ते अजिबात पसरणार नाही. इकडे मी तवा चांगला गरम करून घेतला, त्यामध्ये तेल घातले आणि गॅस मात्र आपल्याला एकदम बारीक ठेवायचा, तवा मात्र चांगला गरम असायला हवा. यानंतर तव्यामध्ये आपल्याला रवा लावलेला मासा सगळा ठेवून द्यायचा आहे. जेवढे तव्यामध्ये बसतील तेवढे ठेवून द्यायचे आहेत आणि 5 मिनिट याच बाजूने असंच बारीक गॅसवर ठेवायचे आहे. अजिबात पलटी करायचं नाही, अजिबात माशाला हात लावायचा नाही 5 मिनिट होईपर्यंत. 5 मिनिट झाल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आणि पलटी केल्यानंतर सुद्धा त्या बाजूने आपल्याला 5 मिनिट ठेवायचे आहेत. तर बघा 5 मिनिट झालेले आहेत. एकदम दोन्ही बाजूनी 5-5 मिनिटांनी आपण हा मासा चांगला फ्राय करून घेतलेला आहे. मस्त असा हा कुरकुरीत भाग तयार झालेला आहे आणि मासा शिजायला जास्त वेळ अजिबात लागत नाही, लगेच शिजला जातो. आपण एकदम बारीक गॅसवर हा मासा शिजवून घेतलेला आहे, त्यामुळे दोन्ही बाजूनी 5-5 मिनिट ठेवलेला आहे मासा. तर बघा मस्त असा हा कुरकुरीत मासा तयार झालेला आहे. बघताच तोंडाला पाणी सुटलं, एवढा मस्त असा मासा तयार झालेला आहे. तर मंडळी आहे ना मस्त अशी ही एकदम साधी सोपी मासे फ्राय बनवण्याची पद्धत. तर मंडळी मी तर या पद्धतीने मासे फ्राय करते, तुम्ही कसे करता ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. आणि मंडळी माझी जर तुम्हाला ही पद्धत मासे फ्राय करण्याची आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.